कारखान्यात आलेल्या सुरुवातीला आपल्याला बघायला भेटते म्हणजे ते हे क्रेन. या क्रेननं बघा ऊस ट्रॅक्टरातलं सगळं ऊस उचलते ते आणि या टेबलवर ठेवते ती आणि टेबलवरनं ऊस या गव्हाणीत पाडून हळूहळू आत बारीक व्हायला ऊस आत ढकलला जातो या. आणि इथं ऊस फोडायला इथं सुऱ्या असते त्या कोयत्यासारखं, ते ऊसाची बारीक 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 कांडकं करते ती. तुम्हाला दिसतील, थांबा थोडं पुढं बघा. दोन प्रकारमध्ये असतात, पाठीमागं आणि पुढं बघा. इथं पण सुऱ्या आहेत त्या. त्यात सगळा ऊस असा एकदम बारीक कांडकं केलं जाते ते ऊसाचं. आणि झालेला ऊस सगळा इथं आत ढकलत घेऊन येते बघा. केन कॅरेजची चेन इथं फॅबिलायझरला घेऊन येत्या बघा. ही चेन, या चेन इथनं वरच्या साईडनं ऊस सगळा आत येतोय आणि तर रिकामी होऊन खालनं चेन आणि खायशी माघार जात्या. लेफ्ट टाईप सिस्टीम आहे इथं बघा. ही चेन माघार जात्या आणि वरच्या साईडनं ऊस आत येतो या. आणि हे आहे फॅबिलायझर. हे 1200 RPMनं फिरते बघा. यात ऊस आलेले एकदम बारीक बुकना करते ऊसाचा, एकदम चुईट्याच बग्यासच तयार होतो या. आणि याला फिरवते हे टर्बाईन. हे टर्बाईन जवळजवळ 3 ते 3.5 ते 4000 RPMने फिरत असते आणि फॅबिलायझर फिरते ते 1200 RPMनं. हे आहे टर्बाईन. हे सगळे स्टीमवर चालते टर्बाईन. याचं स्पीड जवळजवळ 4000च्या आसपास स्पीड असते, 4000 RPM. इथं दिसेल तुम्हाला बघा. इथं काटा आता याच्यात दिसत नाही व्यवस्थित. 3900 RPM सध्याचं स्पीड आहे आणि फॅबिलायझरचं आहे 1200 RPM, एवढं स्पीड असते. फॅबिलायझरमध्ये सगळा ऊसाचा बोकटा होऊन बग्यास तयार होतो आणि ही बग्यास या रॅकमध्ये पडतो आणि हे रॅक पुढं पुढं मिलमध्ये बग्यास सगळा घेऊन जाते बघा. हे सगळा बग्यास आहे. हे मिलमध्ये नेऊन टाकते उचलून पुढच्या साईडला. हे तर आला बघा ती बग्यास बघा, इथं खाली आला बघा मागच्या रॅकमधनं या रोलरमध्ये पडते आणि इथं रोलरमध्ये सगळ्या त्या बग्यासमधला जेवढा काय रस आहे या रोलरमध्ये सगळा रस पिळून काढला जातो. जसे की आपण ऊसाच्या रस प्यायला गाड्यावर गेल्यावर तिथं ऊस काढतात बघा, ऊसापासून रस काढतात नाही, सेम तशीच इथं पण पद्धत असते. ही फक्त मोठे रोलर आहे, तिथं लहान रोलर. पिळून पिळून ही बग्यास बघा पुढच्या आणि पुढच्या मिलमध्ये पाठवलं जात आहे. आणि पुढं असं 4 मिल आहेत, सगळ्या मिलमध्ये सेमच प्रोसेस होती. आणि हे बग्यास सुकायसाठी गरम पाणी लावले बघा. हे बग्यास वल्ला असते ती वाळायसाठी नाही, गरम पाणी असते. आणि सगळा रस खाली रोलरमधनं पडतोय आणि बग्यास बग्यास पुढच्या रॅकमध्ये जा पडतोय आणि रॅकमधनं हे पुढच्या रोलरसाठी असा बग्यास पुढं टाकला जातोय. हे चालला बग्यास पुढच्या रोलरमध्ये आणि पिळलेला रस खाली पडतोय.
ह्या बघा, रोलरमधनं खाली पडतो रोलर रस सगळा या टाक. आता आपण हे रोलरच्या खालच्या साईडला आलो बघा. इथं बघा कसा रस खाली पडतोय आहे का बघा. हे रस चारी रोलरमधनं रस किती पिळून खालच्या साईडला पडतोय बघा हे. आणि सगळा पिळलेला रस खाली साईडला टाकीत पडतोय बघा. रसच आहे सगळा, ऊसाचा रस आहे. आणि पिळलेला रस बघा या टाकीत येतोय. आला का या टाकीत? या टाकीत सगळा रस येतोय. आणि या टाकीलाच साईडला पंप आहे बघा, इथं पंप आहे, दिसला का पंप आहे? या पंपमधनं उचलून रस पुढं पाठवला जातोय. पुढं पण असेच टाकी आहे बघा दुसऱ्या रोलरची. आणि ह्या टाकीमधनं पण पंपाच्या साहाय्यानं रस उचलून या रोटरीमध्ये टाकला जातो. ही रोटरी म्हणजे रसातली सगळी घाण काढली जाते या रोटरीमध्ये. हे बघा रोटरी, यात बग्यासमध्ये जेवढा काय रस राहिला आहे यातला रस सगळा पिळला जातोय आणि बग्यास सगळा खाली रॅकमध्ये टाकला जातोय. आणि रस खाली तेवढा खाली टाकी आहे, त्या टाकीमध्ये रस पाठवला जातो. इथं आहे बघा टाकी, हा बघा रस सगळा शुद्ध रस पडतो इथं येऊन गाळलेला. आणि ह्याच रसाच्या टाकीला खाली आणि ह्याला पण पंपच असतात. पंप म्हणजे रस उचलून फेकायचं, मोटरच थोडक्यात पाणी वडायची. आणि या लाईनमधनं बघा पुढं बॉइलिंग हाऊसला रस पाठवला जातो. इथं फक्त रस काढला जातो. या साखर व्हायची प्रोसेस सगळी बॉइलिंग हाऊसला असते. मिलवर फक्त ऊसातनं रस काढला जातो. या मिलवर एवढीच प्रोसेस असते. ही सगळी मिल आहे पूर्ण, जेवढी दिसते तेवढी सगळी मिलच आहे. आणि हे आहे टर्बाईन. रोलरला फिरवायचं काम हे टर्बाईन करत असतात. प्रत्येक टर्बाईन 4 रोलर फिरवते, असे 4 टर्बाईन आहेत आणि टोटल 16 रोलर आहेत. एक टर्बाईन 4 रोलर फिरवतोय. हे सगळे टर्बाईन आहेत आणि टर्बाईन सगळे स्टीमवर चालतात. हे रॅक तेवढे आहेत ना, हे रॅक तेवढे फक्त मोटरीवर असतात आणि बाकीचे रोलर जे फिरतात ते टर्बाईनच्या स्टीमवर. हे रोलर सगळे टर्बाईनवर फिरतात बघा. आणि यातनं रस काढून ही बग्यास असा पुढं पाठवला, मगाशी सांगितलंच तुम्हाला, असा बग्यास पुढं पाठवला जातो या. आणि शेवटच्या रोलरमधनं ही बग्यास बघा कसा पडतोय बाहेर. हे शेवटच्या, अगदी शेवटच्या रोलरमधनं बग्यास असे खाली रॅकमध्ये पडत जातोय आणि रॅकमधनं ही बग्यास सगळा असा बॉयलरला ढकलला जातोय पुढं. हे बघा प्रोसेस बघा कशी, हे सगळ्या खाली बग्यास असतो या. इथनं बग्यास असा वरती होऊन बॉयलरकडे जातो. हे वर, हे बघा इथनं वर सगळा बॉयलरकडे बग्यास पाठवला जातोय. हे सगळा बग्यास जाणार, सगळा बग्यास वाळलेला असतोय आणि बग्यासच बॉयलर पेटवला जातो. बग्यासपासूनच बॉयलर चालवला जातोय. बॉयलरला जाळ ही हे बगॅसचाच असतोय. हे टर्बाईन आहेत बघा, पॉवर टर्बाईन. आणि हे दिसते ते मोठं घेरसारखे चार रोलर आहेत बघा, हे चार रोलर आहेत आणि त्याला फिरवते हे टर्बाईन आपलं. हे चार रोलर आहेत दिसले ना, आणि ह्याला टर्बाईन फिरवत असते बघा. हे रोलर बघा कसा रस पिळून काढते आणि त्याला हे टर्बाईन फिरवते. हे सगळे टर्बाईन आहेत. हे जवळजवळ 3000 ते 3500 3500 RPMने फिरतात. हे सगळे टर्बाईन आहेत. हे चार टर्बाईन आहेत, प्रत्येक मिलला एक टर्बाईन. आणि स्टीमवर चालते स्टीम लाईन आहे. टर्बाईन प्रत्येक टर्बाईनला सेपरेट स्टीम लाईन आलेली असते. हे स्टीम लाईन आहे त्या बघू शकता तुम्ही कशा प्रकारच्या स्टीम लाईन येते. या स्टीममध्ये खूप ताकद असते बरं का, खूप म्हणजे खूप स्टीममध्ये ताकद असते. तर इथंपर्यंत तुम्हाला समजलं असेल बाहेरून आत रस कसा येतोय आणि ह्या मिलमध्ये कशा प्रकारे रस गाळला जातोय. हे बघा चार रोलर, सगळ्या टोटल चार मिल. हे पंप, यातून रस सगळा तिकडे बॉइलिंग हाऊसला पाठवला जातोय. अशा प्रकारचे हे मिल सेक्शन आहे. तर आता आलो आपण बॉयलर सेक्शनला. हे आहे बॉयलर. इथं सगळे खेळ आहे बघा कारखान्याचा. पूर्ण पूर्ण कारखाना बॉयलरच्या स्टीमवर चालते. बॉयलरला स्टीम तयार केली जाते. आणि ही पोरं आतली राखा वाढा लागली ते बघा आत खोऱ्या घालून. हे बघा आत सगळे जाळच आहे सगळा, कसा जाळ आहे बघा. आणि सगळा जाळ बग्यासवर असतो. या बग्यास म्हणजे वसाचा चुईटी. हे सगळं बग्यास आहे ना. आत बघा कशाच टेम्परेचर. आणि आत टोबा असतात बॉयलरमध्ये. या टोबातनी पाणी असतं आणि पाण्याला तापवलं जातं आणि पाणी तापल्यावर पाण्याची वाफ तयार होते आणि वाफाची पुढची प्रोसेस म्हणजे स्टीम. तर इथं बॉयलरला स्टीम तयार होते. वरनं बगॅस या पाहिजे तेवढा बगॅस या बॉयलरमध्ये घेतला जातोय आणि उरलेला बगॅस सगळा बाहेर पाठवला जातोय, बाहेर टाकला जातोय. इथून बाहेर जातोय आणि पाहिजे तेवढाच बगॅस बॉयलरला घेतला जातो या स्टीम तयार करण्यासाठी, आगीसाठी. ह्या दिसतात ह्या सगळ्या स्टीमच्या लाईन आहेत बघा, ह्या पांढऱ्या ह्या टर्बाईनकडे जातात बॉयलरमधनं स्टीम तयार होऊन. हे बघा ही एक वरनं आलेली लाईन आहे, त्यातनं स्टीम बॉयलरमधनं येत्या आणि या बाकीच्या ज्या लाईन आहेत त्या सगळ्या टर्बाईनकडे जातात. बॉयलरला वापरून उरलेला बगॅस सगळा इकडे बाहेर होते बघा, इथं येऊन बाहेर पडतोय बगॅस. आणि या बगॅसपासून प्लायवूड अजून बऱ्याचशाच वस्तू अशा काय काय केल्या जातात ह्या बगॅसपासून. वशाच्या चोट्यापासूनच प्लायवूड तयार केलं जाते. हे बघा बगॅस, हे सगळा वापरून बाहेर पडलेलं बगॅस आणि जेवढा पाहिजे तेवढा बगॅस परत आणि इथून बॉयलरला सुद्धा नेला जातो. या पाहिजे तेवढा बॉयलरला बगॅस पाठवला जातोय आणि उरलेला बगॅस सगळा हे बघा इथं वरनं खाली पडतोय. उर्वरित बगॅस खाली पडतोय, हवा तेवढा बॉयलरला बगॅस घेतला जातोय. अशा प्रकारे इथं प्रोसेस चालू असते.
हे सगळा बगॅस असा दिसतो तेवढा सगळा ढीग. हे चाललाय बगॅस आत बॉयलरला. जर कमी पडला तर बॉयलरला बगॅस घेतला जातोय, नाहीतर हा असा पूर्ण फिरून माघारी बगॅस येतोय. तर असं असते प्रोसेस. हे बघा वर, हे बघा रॅक आहे वरनं. मिलवरनं आलेला बगॅस सगळा या रॅकमध्ये येतोय. पाहिजे थोडा बॉयलरला वापरला जातोय. उर्वरित जो बगॅस आहे तो असा बाहेर टाकला जातोय. तर समजले असेल बऱ्यापैकी सगळी प्रोसेस तुम्हाला अशा प्रकारे. आजच्या भागात फक्त एवढंच. उर्वरित जे काय साखर व्हायची प्रोसेस आहे ते पुढच्या भागात तुम्हाला बघायला मिळेल. त्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ही सगळी प्रोसेस आहे ती सगळी साखर होण्याची प्रोसेस आहे.